नमस्कार.
नमस्कार.
आज डी वाय एस पी आणि मुख्याधिकारी साहेब आपल्या भेटीला आलते.
हो.
भेटीदरम्यान काय चर्चा झाली?
माझं जे आज उपोषण तीन बारा दोन हजार चोवीसपासून चालू आहे.
हां.
ज्या विषयाच्या अनुषंगानं आमरण उपोषण आज आठवा नवा दिवस आहे. त्या अनुषंगाने मी त्यांनी मला काय माहिती विचारली नाही, पण मी जे त्यांना प्रश्न विचारले, मी जे काय मला माहिती मागितली त्याची माहिती मला आज त्याच्यात मिळालीच नाही आणि त्यांच्याकडे ती उपलब्ध नाही. आणि मी जे त्यांना प्रश्न विचारले त्याचे उत्तरं त्यांच्याकडे नाहीत. आणि मला त्यांनी सगळी उडवडीची उत्तरं दिली आहेत. त्यांची मानसिकता नाही. त्यांचं एकच म्हणणं आहे, हा माणूस सुद्धा मेलाच पाहिजे एवढीच भूमिका आहे.
तुमचे दोन मुख्य प्रश्न काय होते की जे त्यांनी उत्तर दिले नाही ते?
आमचा मुद्दा एकच आहे, वैराग ग्रामपंचायत असताना त्यांनी जे काय चौसष्ट, एक्क्याण्णव, पंच्याऐंशी, बासष्ट, बेचाळीस अशा कर्मचारी सहा याद्या केल्या.
हां.
मी त्यांना विचारणा केली, ग्रामपंचायत असताना नेमकं कर्मचारी होतेच किती आहे त्याचा खुलासा द्या म्हणल्यावर त्यांच्याकडे त्याचा खुलासा नाही.
बर. बर.
ही याद्या तर ह्यांनीच केल्या.
बर.
दुसरी गोष्ट, ह्यांना शासन प्रमाणे ह्यांच्याकडे आदेश नसतानाही केले अठरा पाच दोन हजार एकवीस आणि शेवटची पंच्याऐंशी म्हणजे दोन प अकरा दोन हजार एकवीसपर्यंत ह्यांना कसला शासनाचा आदेश नसताना ही बेकायदेशीर केलेली यादी आहे.
बर.
दुसरी गोष्ट, ह्यांना आदेशाला पंचेचाळीस पंचवीस दोन हजार दोन हजार बावीसला
हं.
त्यानुसार ह्यांना पुढची प्रक्रिया करायची आहे. ग्रामपंचायत असणाऱ्या कर्मचाऱ्यांनी नगरपंचायत सामावून घेत असताना त्यांनी यादी पंचायत समितीकडून बी डी ओकडून मागून घ्यायची आहे. ती यादी मुख्याधिकाऱ्यांनी तपासायची आहे आणि ती यादी तात्काळ सह्या द्यायची आहे. ती त्यांना तात्काळ म्हणून सांगितले, पण यांनी चार महिन्याचा कालखंड घातला होता. दीड महिन्यामध्ये शासन यांनी चार महिने घालेला होता. आणि ही प्रक्रिया अशी उलटी सुलटी सतरा महिने ह्या प्रक्रिया घालवली आहे. शासनाचा जी आरमध्ये दीड महिन्यात ही प्रक्रिया करा, त्यांना नऊ महिन्याचा आदेश नसताना हे सगळे बेकायदेशीर केलेला कार्यक्रम आहे. आपण ह्याला वारंवार मी दोन वर्ष ह्याच्यावर चार उपोषणं चालू होते, ह्याच्याकडे ह्यांच्याकडे वारंवार मी रिसर माहिती मागणी आहे, पण त्याची मला माहिती साधं उत्तर मिळत नाही, साधं कागद मिळत नाही. म्हणून ज्या उद्याचा जो निर्णय घेतलेला आहे बारा बारा दोन हजार चोवीसचा, मी पहाटे आत्मदहन करणार आणि ह्याला माझ्या तक्रारीतले आत फाशी घेऊन आत्मदहन करणार आहे.
हं. आत्मदहन करणार आहेत का तुम्ही फाशी घेणार आहे? बरं. त्या निर्णयावर ठाम आहेत.
ठाम म्हणजे ठामच आहे.
किती वाजता ते प्रयत्न करणार?
ते पहाटे मी करणार आहे, त्या टायमिंग सांगितलं मी, मी पहाटे करणार हे तितकंच वाद. आणि त्यात माझ्या तक्रारीची जबाबदारी अधिकारी आहे, त्यांच्यावर ते ठरवेल पुन्हा शासन काय करायचं.
चालेल.